असते तुमच्या आणि तुम्हाला फिरायचं असतं, डवऱ्याचं असते पुरं गाव.
मीच घरी गेलो नाही आज.
गर्लफ्रेंडने लाल फुल द्यायला गेले होते तुम्ही. सप्पा सप्पा मला विचारा तुम्ही.
काय?
मला सांगा, या केसेस तुमच्यावर जे आहेत ते माझ्या लागल्या का?
हो, ते माझ्याच्यानंच आहे आणि ते मॅच केलेलं सगळं जाऊ दे.
मला लग्नाच्या अगोदरचे आहेत ना हे केसेस?
अरे हो, तर मग आता ते नील होऊ राहिले या केसेस, तर मला हजर नाही राहिला का?
हा.
आणि जस की माझ्या मावशी नाही आहे, काही माझ्या बाप नाही आहे, ते मला 2 दिवसानं 3 दिवसानं तारीख देते, तर ते नाही म्हणून की नाही मला.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
हॅलो फ्रेंड्स, तर तुम्हाला माहीत आहे काल आमचा वाद झाला होता. आम्हाला कारंजा लाड म्हणजे सासरी जायचं होतं आणि त्यांनी मला रागारागात बोललं होतं की जेव्हा कधी कारंजा लाडला जाण्याची गोष्ट येते तर तेव्हा तुझ्या जीवावर येते. माझं जीवावर वगैरे येत नाही. काही लोकांनी मला समजून घेतलं, त्यांच्या मनापासून आभार आहेत. कारण कसं आहे, स्वराकडे पण लक्ष द्यावं लागते. आता तिची फायनल एक्झाम आहे, त्याच्यामुळे टेस्ट चालू आहे शाळेत. माझं फक्त एवढंच म्हणणं होतं की कुठेही चला, फक्त सुट्टीच्या दिवशी चला आणि अदर दिवशी जर गेलो तर रात्रपर्यंत आपण घरी आलो पाहिजे, कारण स्वराची शाळा असतात, ट्युशन असतात. बस तेवढाच वाद झाला होता, नंतर शांतही झाला होता. नंतर दुसऱ्या दिवशी आम्ही सकाळी उठलो आणि मी सगळ्यांसाठी नाश्ता करत होती, तर म्हटलं चला आज सगळ्यांसाठी पालक पराठे करूया. मस्तपैकी मी भेंडीची भाजी केली, पालक पराठा केला, नंतर किचन ओटा वगैरे आवरून घेतला आणि गणेशजीला कारंजा लाडला जायचं होतं. आता त्यांना नेहमी नेहमी कोर्ट कचेरीचं काम पडत आहे, कारण त्यांच्या अंगावर केसेस आहे आणि त्या केसेस कोणत्या आहेत, लग्नाच्या अगोदरच्या आहेत, बरोबर? की असं नाही आहे की लग्न झाल्यानंतर काही भांडणं झाली आणि तेव्हा केसेस लागल्या, त्याच्यामुळे त्या केसेसची किंवा त्याची जबाबदारी माझी नाही. असं मी त्यांना म्हणत असते की आधी तुम्ही कशाला अशा मित्रांच्या नांदी लागले की ज्यांच्यामुळे तुमच्या अंगावर केसेस लागल्या. तर ते न काल राग राग मला न सांगता कारंजा लाडला चालले गेले आणि मला जेव्हा माहिती पडलं की ते कारंजा लाडला गेले तेव्हा मला राग आला, कारण त्यांनी काल काय मला डायरेक्ट बोलून दाखवलं होतं की बाबा तुला कारंजाला येणं जीवावर येते. मला जीवावर नाही येत, मला असं वाटते फक्त स्वराची शाळा वगैरे बुडल्या गेली नाही पाहिजे आणि जर आपण कुठे जातो तर तिला घेऊन पण गेलो पाहिजे. मग मलासुद्धा राग आला, मीसुद्धा थोडंसं जेवण केलं आणि मीसुद्धा दिवसभर झोपून राहिली आणि जेव्हा स्वरा शाळेतून आली तेव्हा मी झोपेतून उठली. हाय फ्रेंड्स, तर सकाळी स्वराचं मी टिफिन गेला आणि मला बरं नव्हतं, मी झोपली होती. आणि गणेशजी बघा गावाला गेले, मला असं वाटलं की ते गेले असतील इथंच कुठंतरी. नंतर मग कळालं की त्यांची आज तारीख होती तर ते तिथं गेलेले आहेत. तर आता मी त्यांना कॉल केला, जे की तुम्ही रेकॉर्डिंग ऐकलेली आहे. तर आता ते थोड्या वेळात येणार आहे. स्वराज बघा अजून झोपलेला आहे. आता मी फ्रेश होते, भांडे तसेच पडलेले आहेत कारण मला बरं नाही आहे थोडंसं.
आज उठल्यावर काही 1 आणि 2 वाजेपर्यंत झोपणार नाही आहेत. आता आले आमचे महाराज. बघा किती वाजता, 9:30 वाजता. सकाळी मी स्वयंपाक करत होती, असे पयाले कोणती गर्लफ्रेंडचा कॉल आलता, 4-5 मित्र इथं घ्यायला आले होते. त्याला वाटलं आपल्या बायकोला सांगू तर आपली बायको मागं लागेल, मग आपल्याला मजा कशी करता येईल रस्त्यानं, बायको नसल्यानं मजा करता येते. काल त्याचा प्लॅन कॉल फ्लॉप मारलाच होता.
ते माहीत राहते काय आहे सुखातलं दुःख. जाऊ दे, ते नको काढू.
की हे नाही की रे सांगून जा की मग एकच आहे गणेशजी, तुम्हाला जायचं होतं मला सांगून द्या, जायचं होतं ना.
काय सांगून जाऊ सांग, काय सांगून जाऊ? इथं माझ्याजवळ पैसे नव्हते, म्हणले लोकांकडून पैसे घ्यायला लागले. काय सांगू तुले?
म्हणजे मी पैसे देणार नव्हते का?
काय पैसे मागतो इथं? पहिले तर आपलं कांद्यात गोळा आहे आणि काय पुन्हा पैसे मागा.
म्हणजे तुम्हाला हे म्हणायचं आहे की मी तुम्हाला पैसे देत नाही.
पैसे द्यायचं काय तुले? जाऊ दे बा.
जाऊ दे कोण गणेशजी, कालपासून तुम्ही असे कोण कोण आले बघा असे.
अरे बा माय मला माहीत आहे, काय सांगू तुले? त्या दिवशी मी 2 मिनटं लेट झालो तर वॉरंट चालला. काय सांगू तुले? नाही झक मारली ना, 2000 रुपये व्याजाने घेतले. काय सांगू तुले आज? काय मला माहीत आहे काय करावं काय नाही.
मला सांगा, ह्या केसेस तुमच्यावर जे आहेत ते माझ्या लागल्या का?
हो, ते माझ्याच्यानंच आहे आणि ते मॅच केलेलं सगळं, जाऊ दे.
मला लग्नाच्या अगोदरचे आहेत ना हे केसेस?
अरे हो, तर मग आता ते नील होऊ राहिले या केसेस, तर मला हजर नाही लागा का?
हा,
आणि जस की माय मावशी नाही आहे, काही माय बाप नाही आहे, ते मला 2 दिवसानं 3 दिवसानं तारीख देते तर ते नाही म्हणून की नाही मला ही तारीख नाही पाहिजे.
मग मला सांगा, तुमचं हे असं चालूच राहील गणेशजी. मला सांगा, आता जर याच्या तारख्या कोर्टाच्या हे ते चालू राहील आणि आता तो आपण एवढा मोठा बिझनेस लावून आलो, मग तुम्ही जर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी जात राहायसाल,
त्याच्याच्यानंच म्या माई सिटिंग लावून आलो ना सगळं. काय करायचं आणि काय नाही तर
काय लावून आले?
काय काय लावून आलं मी जे त्याचा हे ज्या तारखेला जमानतदार नव्हता ते विजय नागपूरला गेलता, त्याला सांगितलं की हजर राहायचो बा, जमानत घेतो.
हा,
केस नील झालेली आहे. ते मॅडम आखरी टाईमला मी जमानत मागू राहिली. आता मला थोडी माहिती होतं की आखरी टाईमला जमानत गेला काय म्हणजे मी काय आहे काय नाही. तुम्हाला असं वाटते मजाक करते जाते, कारण झाले म्हणजे फिरायला जाते असं वाटते तुम्हाला.
अरे पण सांगून जायचं ना.
अरे काय सांगून जाऊ इथं मी परेशानीत होतो. काय सांगून जाऊ सांग, काय सांगून जाऊ?
दिले असेल एखाद्या गर्लफ्रेंड आहे गुलाबाचं फुल बिल द्याले, म्हणून तुम्हाला सांगून नाही गेले.
काय सांगू तुला?
हे घ्या, उधारी द्या, उधारी 860 रुपये. याच्यात स्वराजचीच जास्त उधारी आहे.
हो, मी येईन, देऊन
आ
येतो मी डबल देऊन देतो.
आ
अरे मी येईन आता वापस तर देईन.
आता येईन वापस म्हणजे कुठे चालले तुम्ही आता?
अरे मला तारखेवर नाही झाला का अजून काय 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 माझ्या काय निपट झाला.
उद्या अजून जावं लागते.
उद्या नाही लागत.
मग आणि काल तर नाही भांडणं केलं माझ्या संग, मग आज नेलं कोण नाही माझ्यासोबत?
तुला मी रात्रीच म्हटलं चालतं का, तू काय म्हणे नाही, मला रात्रीच फोन आला.
मला याचं होतं तर तुमच्याजवळ पैसे नव्हते, मग मी आली नाही तर तुमच्याजवळ पैसे आले कुठून?
कुठून म्हणजे तुला सांगितलं ना, मी व्याजानं पैसे घेतले 2000 रुपये.
बघा, नवऱ्यानं व्याजानं पैसे घेतले तो स्वतःसाठी, पण माझ्यासाठी कधी एवढंसं गिफ्ट नाही आलं माझा नवरा एवढा.
स्वतःसाठी म्हणजे इथं कोर्टाचं काम आहे ते. हा, ते आणलं तर ते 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 हो बासके करून शिल्लकची.
अहो आपल्या इथं ऑलरेडी ते पडलेलं आहे.
मग एक काम कर, ते वर ने शेकोटी करून टाकून दे, बस विषय खतम झाला. तो माणूस सकाळपासून.
गणेशजी, ऑलरेडी आपल्या इथं तसं एक आहे.
अरे हो ना, तर मी पहिले तुला सांगितलं होतं की मी ती स्टँड आणू का, तू काय म्हणे हवा ना, मग मी आणलं. आता ती गलती झाली.
येईन स्टँड आणलेलं आहे, मी तुम्हाला दाखवतो. ते इथं ठेवेल आहे ना तुम्ही, ते काढा, ते काढा. ते असं आडवं होते काय, फिरते का ते?
ते जे लाल आपलं लालवालं स्टँड आहे ना, त्याचं जे वरचं गोंडा आहे ना ते लागते त्याला, त्याचं वरचं ते घेऊन ते म्हटलं.
हां, पण लावून पाहिलं का तुम्ही, लागते काय?
लावून पाहिलं नाही का मग अशी?
दाखवा मला लावून, चला चला लावून दाखवा पाय तुम्ही. हो, मी नसली ना तुमचं मुळे चांगलं असते, तुमच्याजवळ पैसेही सापडतात, तुमचं जाणंही बरोबर होते. सांडवा सांड बाबू, सांड बाबू, आता त्या मटकीवर असा पाय दे बरोबर. कायच्यात?
त्याच्यात भरतात.
कायच्यात? ते भरीत कालचं आहे.
तर तुले काय करावं लागते, कालचा आहे का ते आजचा आहे तर?
एवढी तुम्हाला काळजी होती तर जायचं नव्हतं ना गावाने.
चल पहिले काय तमाशा लावला कालपासून चावं.
तुम्ही मला न सांगता कोण गेले?
मी गेलतो फिरायले. हा समोर सांग.
तुम्ही मला सांगा कोण काऊन नाही गेले, बस मला एवढाच राग आहे.
राग आहे ते माझ्या कामावर आम कामावर देतो.
नंतर काय?
माझ्यासाठी मी कडक पोळी करून आलती.
ते कडक पोळी खाशील ना तू कडक होऊन जाशील.
म्हणून जळली.
हा, जाऊ दे, चांगली लागते. काय चारे.
मला सांगून करून नाही गेले ते सांगा मला पहिले, नाही मी जेवण नाही करत.
नाही राजू, 11 वाजू राहिली.
मध्ये मध्ये यायचं होतं ना, मग कशी म्हणता की तुला माझ्या घरी येणं आवडत नाही म्हणून.
काय करतो, मी माझ्या घरी नाही गेलो होतो, मला माय माहीत मी कोणत्या ह्याच्यात.
फक्त म्हणजे मले बावडीसारखं तुम्हाला घरी नेऊन बसवायचं असते तुमच्या, आणि तुम्हाला फिरायचं असतं, डोऱ्याचं असते पुरं गाव.
मीच घरी गेलो नाही आज तर काय.
गर्लफ्रेंडला लाल फुल द्यायला गेले होते तुम्ही. सप्पा सप्पा मला विचारा तुम्ही. तुम्ही घरी गुटुरगुंग गुटुरगुंग चालू होती ना तुमची काहीतरी.
गुटुरगुम हे कबूतर आहे का गुटुरगुम?
घे बाबा, खाली बस.
जेव रे भाव. दुसरा फोन आलता त्याचा.
आ
फोन आलता त्याचा.
काय?
फोन आलता म्हटलं त्याचा.
बरं, चला चला. झाला ना राग शांत? झाला ना राग शांत? चला तर यांचा आता राग शांत झालेला आहे. त्यांचं डोकं काऊन गरम होत आहे तेच कळत नाही आहे.